या देहाला या मृत्यूलोकामध्ये अग्निटाप देता येत नाही. मग महाराज, आता विषय निघालाच आहे तर आपण तो पूर्णत्वाने समजून घेऊया. त्यानंतर हा देह आंघोळीसाठी बाहेर घेतला जातो आणि आंघोळ झाल्यानंतर जाणकार मंडळी आपण जर बारकाईनं पाहिलं तर आपल्याकडे कमरेला उपप्रावरण बांधलं जातं, ज्याला संस्कृतमध्ये शब्द आहे उपप्रावरण, ज्याला आपण आपल्या धर्माच्या मातीमध्ये उपर्ण असं म्हणतो. आणि ते उपर्ण कमरेला बांधल्यानंतर आता जर तुम्ही इकडे नांदेड हिंगोली या परिसरात गेलात तर त्या ठिकाणी त्या उपरण्याच्या उजव्या बाजूला पुरी भाजीचा नैवेद्य बांधला जातो. आपण जर अलीकडे परभणी गंगाखेड या परिसरामध्ये आलो तर त्या ठिकाणी ज्वारी बांधली जाते. आपण जर इकडे मलकापूर, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर या परिसरामध्ये गेलो तर त्या ठिकाणी बाजरीचं पीठ किंवा बाजरीची भाकरी बांधली जाते. आपण जर इकडे खाली जळगाव खानदेश पट्ट्यामध्ये गेलो तर त्या ठिकाणी सात प्रकारचं कच्चं धान्य बांधलं जातं. आणि विशेषत्वानं आपण जर आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये आलो तर आपल्याकडे भात म्हणजे तांदूळ बांधले जातात आणि ते तांदूळ त्या उपरण्याच्या उजव्या बाजूला बांधल्यानंतर आपण पहिल्यांदा एका ठिकाणी थांबतो, त्याला काय म्हणतात? विसावा. खरंच तो नसतो विसावा. खांदेकरांना खांदे बदलायला दोन मिनिटं वेळ मिळावा म्हणून असतो तो विसावा. पण याच विसाव्यावरती जाणकार मंडळी आपण जर बारकाईनं पाहिलं तर कमरेला बांधलेलं उपप्रावरण म्हणजे उपरण्यातले भात म्हणजे तांदूळ आहे, त्यातले अर्धे तांदूळ आपण त्या विसाव्याच्या ओट्यावर तर्पित म्हणजेच अर्पित करत असतो आणि राहिलेले अर्धे तांदूळ आपण पुढे वैकुंठधामकडे घेऊन जात असतो. मग महाराज, पिढ्यानपिढ्या आणि वर्षानुवर्ष वैकुंठधाममध्ये आम्ही हेच पाहत आलोय, पण खरंच याचं काही धर्मशास्त्रीय कारण आहे का? खरंच याचं काही धर्मसंमत कारण आहे का? नक्कीच आहे. काय कारण आहे? तर हिंदू धर्मशास्त्र आम्हाला असं सांगतं की चौऱ्याऐंशी लक्ष योनीमधून या मृत्यूलोकामध्ये हा देह प्राप्त झाल्यानंतर या देहाला या मृत्यूलोकामध्ये दोन अन्वये आपलं जीवन जगावं लागतं. एक म्हणजे प्रापंचिक जीवन आहे आणि दुसरं म्हणजे पारमार्थिक जीवन आहे. पण या मृत्यूलोकामध्ये प्रपंचात आम्ही जे काही कमवलं ते आम्ही विसाव्याच्या ओट्याच्या मागे म्हणजे आमच्या मागच्या पिढ्यांसाठी ठेवत असतो आणि पारमार्थिक क्षेत्रात या मृत्यूलोकात जे काही कमवलंय त्या अंश रूपाने आम्ही आमच्या सोबत परत येत असतो. आणि वाल्मिकी शास्त्राचा अध्याय क्रमांक तीन जर आपण पाहिला तर भात म्हणजे तांदूळ हे आपल्या प्रपंचाचे प्रतीक आहे. म्हणून
दहन केलं. ज्याच्या ज्याच्या वाट्याला जे झालं ना ते आपण फार नंतर म्हणतो. ज्ञानेश्वरांच्या बाबतीत आपण पाहिलं, समकालीन संत असणारे गोरोबा काकाचे स्वतःचा मुलगा त्या ठिकाणी त्यांनी तुडवला. गोरोबा काका जन्माला. एकनाथ महाराजांना कळलं की असं असं झालंय.
ते भेटायला आले. त्याच्यानंतर ते स्वतः एवढ्या विजनवासामध्ये गेले, स्वतः नदीमध्ये आत्मसमर्पण केलं. तुकोबारायांचं सगळं होतं, सर्वस्व गेलं. ते म्हणजे बरे झाले निघाले देव, नाही तर ज्यांना दोन पत्न्या होत्या असा माणूस कधी संत होईल असं कधी आपल्यालाही वाटत नाही, पण ते संत झाले. आणि कितीही निंदा नालस्ती केली तर ते म्हणायचे की सकळांच्या पायी माझे दंडवत आपुलाले चित्त शुद्ध करा. ज्याने ज्याने समाजामध्ये कामं केली ना, त्याच्या वाट्याला आलं ना, त्याच्यातूनच माणसं खरं घडत गेली. कुठलाही काळ आपण पाहिला, छत्रपतींच्या काळात सुद्धा आपण छत्रपतींना पाहिलं, खंडोबांचा हत्तीच बीळ पिसळला नसता महाराज, तर भोसल्यांचं जाधवांचं वैरच झालं नसतं आणि तात्पर्याने त्या ठिकाणी जिजाऊ आपल्या पोटातला गर्भ शिवनेरीवर जाऊन वाढवलाच नसता. गांधी आपण म्हणतो, पण गांधींना सुद्धा त्या ठिकाणी रेल्वेमध्ये वंशवादाचा फटका बसला, एक लाथ बसली. त्या ठिकाणी साधा बॅरिस्टर असणारा माणूस जगाचा गांधी झाला. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काहीतरी घटना घडावी लागते आणि म्हणून संपतराव सुद्धा असा कार्यकर्ता आहे. सुभाषराव मापांनी उल्लेख केला, त्याच्या अगोदर उल्लेख केला प्रमोद पराडांनी सांगितलं की खूप कामं करणारा माणूस आहे. प्रमोद पराडांनी त्यांचा उल्लेख केला, खरा आहे प्रमोदराव, पण आम्ही तुमच्याकडे पाठपुरावा करत असो, तुम्हीच पाठपुरावा करणारा ठिकाण आहे, त्याच्यामुळे तुम्ही आमचाही उल्लेख केला पाहिजे. मग गमतीचा भाग. त्याच्यानंतर दुसऱ्यांनी उल्लेख केला, जयसिंगराव हुशार आहे, गाड्याचा माणूस, गाड्याचा मालक आहे, गाड्याच्या बाबतीत सांगितलं. शिवसेनेचा कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी देवीदास भाऊ त्या ठिकाणी आज सकाळी पठारावून इकडे आले. सातगाव पठार येणं सोपं नाही, पण शिवसेनेचा गडी आहे, मला जायला पाहिजे, मला सत्ता दिलेली आहे, मला काहीतरी मिळलं आहे, मग आपल्या मित्राच्या आईचं या ठिकाणी दशक्रिया विधी आहे, ही दृष्टी असावी लागते. आणि देवीदासराव, तुम्ही मनापासून तुमचं मी कौतुक करेल की तुम्ही दहा लाख रुपये, तुमचा धामणाशी काही संबंध नाही, पण तुम्ही दिले, तुमचं मनापासून त्या ठिकाणी कौतुक करतो की अशी कामं आपण केली पाहिजे सगळ्याच गोष्टी. कारण ज्यांना दिलं ना त्याचं बी काय शिकलं पाहिजे. सुभाष उमाप म्हणले की कोणाचा काटा कसा काढायचा, ते हुशार आहे. त्यांनी सगळ्यांची नावं घेतली बघा, विकास नानाचं सुद्धा नाव घेतलं, त्यांच्या डोक्यात काही कळत नाही, पण जे जे राहिले ना ते बरोबर विचून त्यांनी घेतले. साठे कधीतरी बोलतात चुकीचं का, त्यांच्या साठ्यांचा रागले माहिती त्यांना, मग साठे राहिले म्हणले ते, कारण दत्ता बघून साठे राहिले होते. म्हणजे कोणाचं राहिलेलं कसं उचलायचं माणसांचा, म्हणजे ते माणसांच्या ह्याच्यात ते सुभाषराव शिकण्यासारखं आहे. आणि जाता जाता त्यांनी एवढं सांगितलं की रामभाऊ बी राहिलेला आहे. त्याच्यामुळे सुभाष उमाप सारखा हुशार माणूस मी माझ्या आयुष्यात पाहिलेला नाही. संपतरावांच्या बाबतीतली अनेक संकट आपण पाहिलेले आहे. भांडणाचा प्रसंग असेल माणूस बोलत नाही, पण ज्याला वाटायला येतं ना त्यालाच ते कळतं. मग त्यावेळेस लय कामता करत होते लोक, संपतरावचं कसं आहे काय, लोकांच्या चर्चा आम्ही दामरीत काय आज नाही, फार पहिल्यापासून सतीचा पहिला काकड्याला आम्ही जायचो इथे.
त्या ठिकाणी सातपुत्यांची जिलबी खायची, सुभाषराव उमापांनी चाळायची आणि त्यांचा चिवडा खाता खाता सगळ्यांचं ऐकत राहायचं. ही सुभाषरावांची इथली नीती. पण या गावामध्ये अनेक प्रकार पाहिले, अनेक भांडणं पाहिले, अनेक संघर्ष पाहिले, पण गावचं गावपण त्या ठिकाणी सगळ्यांचं जतन करून ठेवलं हे फार महत्वाचं आहे. कारण गाव आज वाढत आहे आणि गावाच्या विकासामध्ये जसं आढळराव दादांनी काम केलं, वळसे पाटलांनी काम केलं, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला संधी मिळाली, गंगासागरचा रस्ता मी केला, त्याच्या पहिल्या काय दहा लाख पाच लाख बरोबर आहे, पण त्यावेळेची परिस्थिती अशी होती काहीच काही नव्हतं. पेविंग ब्लॉकचं काम केलं संपतराव, म्हणजे जिथं संधी मिळाली ना तिथं काम करण्यासाठी आपण सदैव त्या ठिकाणी काम केलं पाहिजे, कारण आम्ही बापूसाहेबांचे कार्यकर्ते पहिल्यापासून. आणि म्हणून आपण सगळे मायबाप मंडळी खरोखर समाधान वाटतंय गावात आल्याच्या नंतर, कारण सतीचा एकदा अंगारा घेतला की या तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने सुरुवात होते. आणि बरोबर ना सरपंच, शिंदे सरपंच आमचे बसले, हे खरं आहे. आणि म्हणून महाराज आपण कितीही परंपरा जोडल्या, कितीही काही केलं तर हे करणं खरं काळाची गरज आहे. आणि म्हणून संपतराव आज खरं तर तिकडं याच्या धावा आहे तुमच्या कर करंजावला एक धाव, रांजणगावला एक धाव आहे, त्याच्या पलीकडे त्या ठिकाणी उरळगावला एक धाव आहे, सगळे तिकडे काही खबांगेचं मतदारसंघाचे धाव आहे, तरी मग इकडे चला आणि इथं पहिलं खाल्लं ते आपण, कारण जिथं खाल्लं ना तिथं नेहमी गावला जायला पाहिजे, त्याशिवाय माणसं प्रेम करत नाही. आजही काय मला तुम्हाला माहिती नाही, पण लोक प्रेम करणार आहेत सुभाषराव. आणि म्हणून आज खरोखर एक समाधानाची गोष्ट आहे की जुनी माणसं आता बघा मावशीच्या नाकामध्ये नथ दिसते, आता नथ कधी सापडत नाही, पण ज्यावेळेस कुठलीही स्त्री शृंगार करते ना, ती अभिनेत्री असेल किंवा ती जगाच्या पाठी कुणी असेल, ती मात्र नथ घालते, तिला माहिती आहे नाक जर पाहायचं असेल ना तर नथीशिवाय कधी सुंदर दिसत नाही. आणि ती नथ आज मावशीच्या नाकामध्ये आपल्याला दिसते. ही मराठमोळी माणसं त्या ठिकाणी आपल्या डोक्यावरती पदर, कपाळभर कुंकू, हे खऱ्या अर्थाने सौभाग्यवतीचं एक लक्षण होतं. म्हणून महिला सुद्धा आपण नेहमी महिलेचा त्याग आपल्याविषयी खूप असतो. कपाळ तिचा असलं तर कुंकू आपलं लावते, गळा तिचा किती सुंदर असला तर त्या ठिकाणी मंगळसूत्र नवऱ्याच्या नावाने घालते, नाक किती चांगलं असलं तर नथ मात्र नवऱ्याच्या नावाने घालते, मनगट किती चांगली असली सुबक असली तरी बांगड्या मात्र नवऱ्याच्या नावाने घालते, पाय तिचे किती सुंदर असले तर जोडी मात्र नवऱ्याच्या नावाने घालते, पोट तिचं, उदर तिचं, रक्त तिचं, दूध तिचं, पण जन्माला येणाऱ्या बाळाला नाव मात्र ती नवऱ्याचं देते. म्हणून आपण बी कधीतरी आपल्या बायकोच्या पाया पडलं पाहिजे असं मला नेहमी वाटतं. आता बापू मला तर बोलतीलच, पण असं आहे की आपण सुद्धा स्त्रीचा आदर करणं ती शक्ती आहे, त्या शक्तीचा आदर करणं ही खरी आपली संस्कृती आहे. आणि म्हणून आपण सगळे मायबाप मंडळी या ठिकाणी एवढ्या संख्येने ज्यावेळेस उपस्थित राहतात त्यावेळेस खऱ्या अर्थाने काहीतरी दातृत्व त्या ठिकाणी केलेलं असतं. आज या मावशींच्या जाण्यामुळे आपण सगळे मायबाप मंडळी या ठिकाणी उपस्थित झाला. संपतराव कापरेंनी, सुभाषराव बापांनी उल्लेख केला कोणाला मदत करायची, शिवसेना म्हणून खरं आहे, त्यांनी मदत सगळ्यांना शब्द देत नाही. एकदा सांगितलं ना मी मदत करीन, त्याचंच ते काम करतात. आणि राजकारणामध्ये ते पाळणं अत्यंत गरजेचं आहे. आता आमचा प्रफुल्ल शिवले सारखा माझ्याकडे बघतोय, मामा काय बोलतोय, मामा काय बोलतोय, मामा काय बोलतोय. आणि त्याच्या डोक्यात कधी कधी मामा ना इकडे उभं राहा, त्याचं बी असं डोक्यात. म्हणजे सगळीच माणसं आज तो काम करतोय, पळतोय, आता श्रावण बाळ झालाय, लोकांना नेतोय, ही चांगुलपणाची गोष्ट आहे. कारण समाजामध्ये आपण देत असताना हे देण्याची वृत्ती त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. म्हणून आज पुनश्च खरं सुभाषराव बापांनी सांगितलं की गाडीत बसल्याच्या नंतर व्यवहार झाला आणि आपल्याला व्यवहारात कोणतरी फसवलं म्हणून त्याच्या बरोबर राहून काटा काढायचा, असं सुभाषराव माप सांगितलं. काय जमत सुभाषराव मापचं मला कळलंच नाही, जमीन कोणची काटा कोणाचं. आता आपला तर काय कधी व्यवहार नाही झाला, त्याच्यामुळे तसं काय करू नको, कारण माझी नुसतं सगळी तुझ्या वाजते, कारण तुझा माझा कुठं व्यवहार झालेला नाही, त्याच्यामुळे तू काळजी घे बाबा. आणि काय चुकलं असेल तर मामाच्या कानात सांग, मामा आता बोलताना सांगतीलच काय झालंय तुझं ते. परंतु आपण या सगळ्या गोष्टी गमतीचा भाग जर सोडला तर आपण आपल्या आयुष्यामध्ये जुन्या माणसांनी जे केलंय ना ते अंगीकरण काळाची गरज आहे. म्हणून तुकोबारायांचं प्रमाण आहे की दर्शने पाप जाय, स्पर्शने पुण्य होवे, अलिंगता मोक्ष पाये, ऐसे महात्म्य दर्शनाचे. म्हणून आज खरं तर ताटे दादा तुम्ही मला दिसला, जरा बापूसाहेब दिसल्यासारखं झालं, जरा बरं वाटलं. ताटे दादा इथं आले आणि म्हणून आज सगळी जुनी जाणती माणसांचं दर्शन घेता आलं, हे फार महत्वाचं आहे. आज आज मावशी गेल्या, जे दुःख झालं ते दुःख हलकं करण्याची ताकद परमेश्वर त्यांना देव. मी माझ्या बांदल कुटुंबियाच्या वतीने आणि सुभाषराव मापांनी ज्यांची नाव घेतली ती वगळून रामभाऊ सासवडेंच्या वतीने, कारण ते बोलले नाही, त्यांच्या वतीने या ठिकाणी मी मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून थांबतो.
परिवाराच्या वतीनं या ठिकाणी देणग्या प्राप्त झालेल्या आहेत. या ठिकाणी कैलासवासी सौ शबूबाई मल्हारी कापरे यांच्या स्मरणार्थ जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धामारी या शाळेसाठी या ठिकाणी देणगी प्राप्त आहे. ही देणगी स्वीकारण्यासाठी चंदूसेठ डफळ माजी अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती धामारी यांनी समोर यायचे आणि दीपक दादा खैरे, विकास नाना गायकवाड नाना आपणाला विनंती आहे देणगी आरती मंडळ धामारी या आरती मंडळासाठी या ठिकाणी देणगी प्राप्त आहे. ही देणगी स्वीकारण्यासाठी या ठिकाणी माऊली डफळ आपणाला विनंती आहे, या ठिकाणी आपण समोर यायचे आणि ही देणगी वितरित करण्यासाठी रामभाऊ सासवडे त्याचप्रमाणे दत्तांना थिट्टे आपणाला विनंती राहील या ठिकाणी ही देणगी साठी समोर यायचंय. आणि न्यू इंग्लिश स्कूल धामारीसाठी आलेली देणगी या ठिकाणी धामारी गावच्या सरपंच सीमाताई शेळके, त्याचप्रमाणे प्रफुल्ल सेठ शिवले माजी सरपंच आपणालाही विनंती राहील या ठिकाणी आपण या ठिकाणी देणगी वितरित करायची. आणि यानंतर शेवटची देणगी आलेली आहे ती जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डफळापूर या ठिकाणी शाळा समितीचे माजी अध्यक्ष संदीपराव डफळ आपणाला विनंती आहे समोर यायचे देणगी स्वीकार करायचा आहे. अजित शेठ दरेकर आणि राजू अण्णा दरेकर आपण या ठिकाणी या देणगीचा स्वीकार थांबा. हा प्रफुल्ल शेठ शिवले यांच्या हस्ते या ठिकाणी ही देणगी वितरित करण्यात येत आहे.
सीमाताई येत आहेत.
आज
या ठिकाणी कापरे परिवाराच्या वतीने या ठिकाणी स्मरणार्थ ज्या देणग्या प्राप्त झाल्या आहेत, बापू देणगी गेलेल्या आहे आणि शेवटची या ठिकाणी अखेरची श्रद्धांजली या वडगाव शेरीचे विद्यमान आमदार बापूसाहेब पठारे.
शंभूबाई मल्हारी कापरे बाईंचं दुःखद निधन झालं. त्यांच्या निधनानं कुटुंबाला, परिवार, नातेवाईकांना ते दुःख झालं. त्या दुःखामध्ये सहभागी होण्यासाठी उपस्थित असलेला शोकाकुल जनसमुदाय, उपस्थित बांधवांनी भगिनींनो, खऱ्या अर्थानं बाईंच्या जाण्यानं विशेष दुःख त्यांचे चिरंजीव असतील किंवा सर्व कुटुंब, परिवार, नातेवाईक यांना हो होणं साहजिक आहे. प्रत्येक माणसानं आपल्या आयुष्यामध्ये रक्तामासाची माणसं जोडलेली असतात आणि त्यातलं कोणी गेलं की सर्वांना दुःख होत असतं. महाराजांनी आपल्या प्रवचनरूपी सेवेमधून मला माहित नाही, पण गरुड पुराणाबद्दल सांगितलं आणि पहिलवानांनी त्याच्याबद्दल तुमचं ज्यावेळेस नाव घेतलं त्यावेळेस तुम्हाला म्हणजे तुमच्या इकडे मी पाहत होतो, तुम्ही पाहिलं होतं की पहिलवान नंतर आले, त्यांना कसं काय माहिती झालं मी गरुड पुराणातलं सगळं सांगितलं. हे काय ना असं चाललेलं असतं तुमचं पहिलवानांना माहिती. कारण पहिलवान हे कोणते महाराज आले आणि ते काय बोलले ते पहिलेच ऐकलेलं असतं त्यांना येताना, आणि मग ते इथं बोलत असतात, त्यांना नेहमी माहिती असतं की मामा आपल्याला बोलणार आहे. तरी सुद्धा ते बोललेच की तुम्ही गरुड पुराणातलं चांगलं सगळं सांगितलं, मी वाचलं ऐकलं नाही माहित नाही, परंतु स्वभाव असतो, प्रत्येक जण आपल्या पद्धतीने आपलं बोलत असतो. सांगितलं की सुभाष उमापांनी या ठिकाणी सांगितलं त्यांना काय अनुभव आला, प्रत्येक जण आपला अनुभव सांगत असतो. परंतु खऱ्या अर्थानं आज ही माता गेली, मातेच्या जाण्यानं कुटुंबामधलं आई नावाचं पर्व नाहीसं झालेलं आहे. कारण सर्वात जास्त प्रेम करणारी आपल्याला आई असते. आपण पाहतो की आपल्यावर प्रेम करणारे अनेक जण असतात, पण सर्वात एक नंबरचं प्रेम हे आईचं असतं. आणि म्हणून आई आज या कुटुंबातली नाहीशी झालेली आहे. खरं म्हटलं तर हे नात्यागोत्याचं कुटुंब या गावाच्या जडणघडणीमध्ये या कुटुंबाचा मोठा असलेला सहभाग, आणि म्हणून या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये बंधू भगिनी उपस्थित आहेत. खरं म्हटलं तर प्रत्येक माणसाचं कर्तृत्व हेच माणसाचा त्या कुटुंबाचं नावलौकिक असतं. आणि म्हणून त्या कुटुंबाच्या बाबतीत त्यांच्या चिरंजीवांनी केलेलं काम, त्यांच्या कुटुंबातल्या अनेक घटकांनी या ठिकाणी या गावाच्या जडणघडणीमध्ये केलेलं काम, आणि त्यामुळे सर्वांनी त्याचा उल्लेख केलेला आहे. मी अधिकचा वेळ घेणार नाही, काकस्पर्श झालेला आहे. अनेकांनी आपल्या भावना व्यक्त करत असताना या कुटुंबाविषयीची माहिती सांगितलेली आहे. परंतु निश्चितपणाने या गावामध्ये आज या ठिकाणी सांगितलं की चार जते आहेत आणि त्या कुटुंबाचं सर्वांशी नातेसंबंध आहेत. असं काही असल्याशिवाय या गावाच्या जडणघडणीमध्ये सुद्धा एखादं नाव पुढे येत नाही आणि म्हणून आज कापरे कुटुंबाचं नावलौकिक या गावामध्ये निश्चितपणानं आहे. आणि आज या कुटुंबामध्ये आई नाहीये याचं दुःख निश्चितपणाने सर्वांना आहे. आईच्या जाण्याने जे भरीव असं दुःख सर्वांना झालं, हे झालेलं भरीव दुःख सहन करण्याची ताकद परमेश्वरानं सर्वांना देवो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. मी उपस्थित सर्व पाहुण्या मंडळींच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं, पठारे.